नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. भरपूर दिवसांनी सप्त हिंदकेसरी भारत, बुलढाणा एक्सप्रेस, बाब्या, पिस्टन 2211, तसेच मित्रांनो बाकासूर, पंचम हिंदकेसरी सर्जा, टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे सुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्हवरती. आणि मित्रांनो, या मैदानात आज एक टॉपचा पायरा बघायला मिळाला. विठ्ठल नाना यांचा तेजा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा रायफल 8181 हा टॉपचा पायरा आज आपल्याला पळताना दिसला. आणि मित्रांनो, आज ही गाडी खुला असा गटपास केला. या गाडीने तुफान असा स्पीड लागला आहे. रायफल उजवीने तर तेजाला डावीने झोपला आहे आणि गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना बसले होते आणि तुफान स्पीड आहे गाडीला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.